राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस नाशिक जिल्हाध्यक्ष दिंडोरी लोकसभा पदी राहुल कदम यांची निवड, छगन भुजबळ यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तसेच अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्या शुभ हस्ते राहुल जयवंत कदम यांना राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस नाशिक जिल्हाध्यक्ष दिंडोरी लोकसभा म्हणून नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलंय. या प्रसंगी नाशिकचे माजी खासदार समीर भाऊ भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्रनाथ पगार, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, युवक अध्यक्ष चेतन कासाव, शहराध्यक्ष अंबादास खैरे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष प्रसाद सोनवणे, प्रदेश संघटक सुशांत काकड, तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. राहुल कदम यांच्या निवडीमुळे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालंय. तरुणाईचा सहभाग आणि संघटन शक्ती अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने हे निवड महत्त्वाची ठरणार असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलंय. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून राहुल कदम यांना अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.